नमस्कार मंडळी, यावर्षी योगायोगाने मुंबईतला गणेशोत्सव पाहायला मिळाला. त्यातच माझ्या मित्राने पहिल्यांदा घरी गणपती बसवला आहे, त्याच्याच पूजेला आपण चाललो आहे. Ghatkopar चं ट्रॅफिक म्हणजे काही सांगायलाच नको. तर ट्रॅफिकमधून हळूहळू वाट काढत मी पुढे निघालो. कोणाच्या घरी खाली हात जायचं नाही ही आपली प्रथा, त्यामुळे जवळच्याच मिठाईच्या दुकानात थांबलो आणि दुकानातली गर्दी बघून आपण डायबिटीसमध्ये हायेस्ट रँकिंगला का आहोत याचं उदाहरण मिळालं. जाऊ दे ना, गणपती बाप्पा बघून घेईल असं मनात म्हटलं आणि मी सुद्धा पाव किलो मलाई पेढे विकत घेतले आणि पुढे निघालो. वाटेतच पंतनगरमधील स्वामींचं मठ मिळालं आणि नकळत पाय तिकडे वळाले. मंडळी, हे Ghatkopar मधील खूप जागरूक असं मठ आहे. जेव्हा तुम्ही इकडे व्हिजिट कराल त्याची चाहूल तुम्हालासुद्धा लागेल. मग मी पण दर्शन घेऊन मस्त बुंदी शेवचा प्रसाद चेपत मित्राकडे जायला निघालो. त्याच्या घरी आलो, बाप्पांची गोड मूर्ती बघितली आणि सत्यनारायणचा गरम गरम प्रसादसुद्धा खाल्ला. आणि तेवढ्यातच माझे ट्युशनचे सर आणि काही जुने मित्र मिळाले आणि आमच्या गप्पा रंगायला लागल्या आणि सर्व मेमरीज एका पाठोपाठ एक समोरून गेल्या. मंडळी, दहा वर्षात चारशे मित्र मिळवणं काही अवघड नाही, पण दहा वर्षात चार मित्र टिकून ठेवणं हे मात्र खूप अवघड आहे. येणारा काळ खूप अवघड असणार आहे, त्यामुळे आपले जुने आणि खरे मित्र जपून ठेवा, कारण हेच तुमचं फिक्स डिपॉझिट असणार आहे. तर असा होता माझा आजचा मिनी व्लॉग. तर कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.